आज फक्त कार्यालयाचं उद्घाटन आहे तर इतकी गर्दी झाली आहे, तर मग विजयाच्या मिरवणुकीला किती गर्दी होईल विचार करा. रायगड आणि मावळ हा मतदारसंघ म्हणजे एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आणि दुसऱ्या बाजूला त्यांची राजधानी. अशा ठिकाणी आपला पवित्र भगवा फडकणार नाही तर मग दुसरं कुठलं फडकं फडकणार, असा सवाल करत उद्धव ठाकरेंनी भाजपा, शिंदे गट आणि अजित पवार गटावर तुफान टीका केली. तसंच मी पुन्हा येईन या देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्याच्या संदर्भात ठाकरे शैलीत पंतप्रधान नरेंद्र मोदींचाही समाचार घेतला. शिरूर इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शेतकरी मेळावा पार पडला. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे आणि आमदार अशोक पवार यांच्यावर घणाघात केला. यावेळी बोलताना अजित पवार यांनी लोक दादा पुढे काय होईल का असं विचारतात असं म्हणलं. यावेळी बोलताना अमोल कोल्हे माझ्या व्यवसायावर परिणाम झाल्यानं राजीनामा देतो म्हणले होते. खरंच राजकारण हा कोल्हेंचा पिंडच नाही. सेलिब्रिटींना तिकीट देतो यात आमच्याही चुका आहेत, पण त्यांच्या डोक्यात काय असतं हे आम्हाला सुद्धा माहिती नसतं. शिवनेरीला भेटले तेव्हा कोल्हे म्हणाले मला परत उभं राहावं वाटतंय, असं कसं चालेल असं अजित पवार यांनी म्हटलंय. फडणवीस यांनी आचारसंहितेपर्यंत आरक्षण द्यावं, अन्यथा मराठा तुमचा सुपडा साफ करतील अशा शब्दात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. मनोज जरांगे पाटील सध्या महाराष्ट्राचा दौरा करतायत. यानिमित्त ते सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. देवेंद्र फडणवीस यांची दडपशाही सुरू राहिली तर आधी केवळ 2 कोटी मराठा एकत्र आले होते, आता हाक दिल्यास 4 कोटी मराठा एकत्र येतील आणि त्यांना पाणी पाजतील अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आहे. पुण्याच्या एका कार्यक्रमाची निमंत्रण पत्रिका शेअर करत राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना टोला लगावलाय. त्या निमंत्रण पत्रिकेत वेळ लिहिलेली नसल्याचं नमूद करत अमोल कोल्हेंनी घड्याळ बंद पडली की काय असा खोचक टोला लगावलाय. मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर पलटवार केलाय. हिंदुत्वाला तिलांजली देऊन हल्ली तर उबाठा नामक गट समाजवादी झाले, नेमकी आयडिओलॉजी बाबतीत तुमची इयत्ता कंची असा खोचक सवाल आशिष शेलार यांनी केलाय. त्यांनी ट्विट करत उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. भाजपशी दगाफटका करणाऱ्या पक्षांना दंडित करा असा आदेश अमित शाह यांनी दिला होता. त्यानुसार आमच्याशी दगाबाजी करणाऱ्या उद्धव ठाकरे यांना मी दंडित केलं असं वक्तव्य करणारे भाजप नेते आशिष शेलार यांना आदित्य ठाकरे यांनी प्रत्युत्तर दिलं. मला आशिष शेलारांच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाहीये, कारण मला मनापासून त्यांच्याविषयी वाईट वाटतं. मी त्यांना सांगितलं की त्यांना थेरपीची गरज आहे असं त्यांनी म्हटलं आहे.